मराठवाड्यात आता पुन्हा एकदा काँग्रेसला खिंडार पडलं आहे. मागच्या काही काळामध्ये आपण पाहिलं तर नुकतंच राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अशोक चव्हाण यांनी पक्षाला सोडचिठ्ठी देत भाजपमध्ये पक्षप्रवेश केला आणि त्यानंतर आता पुन्हा एकदा मराठवाड्यामध्ये काँग्रेसला मोठा धक्का बसला आहे. मराठवाड्यातला एक महत्वाचा काँग्रेसचा चेहरा म्हणून बसवराज पाटील यांच्याकडे पाहिलं जातं आणि बसवराज पाटील यांनी सुद्धा आता काँग्रेसला रामराम ठोकलाय. त्यामुळे आता पुन्हा एकदा मराठवाड्यात काँग्रेसला हे खिंडार पडल्याचं पाहायला मिळतंय. माजी मंत्री आणि काँग्रेसचे प्रदेश कार्याध्यक्ष म्हणून बसवराज पाटील यांची ओळख आहे. त्यांनी आता काल आपल्या पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा दिला आहे आणि आज ते भाजपमध्ये पक्षप्रवेश करतील असं जवळपास निश्चितच झालंय. कालच त्यांनी हा राजीनामा दिला आपल्या पक्ष सदस्यत्वाचा आणि त्यानंतर त्यांची भाजपमध्ये पक्षप्रवेश होऊ शकतो अशी चर्चा सुरू झाली आहे आणि आजच हा पक्षप्रवेश होऊ शकतो असंही बोललं जात आहे. खरं तर अशोक चव्हाण यांच्या पाठोपाठ बसवराज पाटील यांनी सुद्धा अ काँग्रेसला रामराम केला आहे. त्यामुळे इथं काँग्रेसला पुन्हा एकदा महाराष्ट्रात मोठा धक्का बसलाय. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हा धक्का मोठा मानला जातोय. चव्हाणांपाठोपाठ खरं तर आणखी काही नेते हे काँग्रेसला सोडचिठ्ठी देतील अशी शक्यता होती. काही महत्वाचे नेते यामध्ये यांचा समावेश असू शकतो असं बोललं जात असतानाच बसवराज पाटील यांनी सुद्धा आपल्या पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा दिला आणि ते लवकरच आता भाजपमध्ये पक्षप्रवेश करतील अशी चर्चा सुद्धा रंगलेली आहे आणि आजच हा पक्षप्रवेश होऊ शकतोय. याशिवाय आपण जर का बसवराज पाटील यांच्याविषयी बोलायचं झालं तर धाराशिव मधला काँग्रेसचे एक मातब्बर नेते म्हणून बसवराज पाटील यांच्याकडे पाहिलं जातं. एक आक्रमक चेहरा इथला, ते चव्हाणांनंतरचा एक आक्रमक चेहरा म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. लिंगायत समाजातून ते येतात, या समाजातून ते प्रतिनिधित्व करतात. याशिवाय माजी केंद्रीय गृहमंत्री शिवराज पाटील चाकूरकर यांचे ते मानसपुत्र म्हणून त्यांची एक प्रतिमा राजकीय वर्तुळात होती आणि काँग्रेसच्या निष्ठावंत नेत्यांपैकीच बसवराज पाटील सुद्धा एक मानले जायचे. पण असं असतानाच दोन हजार एकोणीस मध्ये मात्र अभिमन्यू पवार यांच्याकडून त्यांना पराभवाचा स्वीकार करावा लागला होता आणि त्यानंतर ते काँग्रेसमध्ये फार काही सक्रिय नव्हते. मात्र आता यंदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये मात्र ते उमेदवारीसाठी इथून इच्छुक इच्छुक होते धाराशिवमधून आणि अशातच त्यांनी आता काँग्रेस पक्ष सोडलेला आहे आणि आता ते भाजपमध्ये पक्षप्रवेश करतील. त्यामुळे जर का त्यांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश केला तर त्यांना यंदा लोकसभेचं तिकीट मिळणार का हे पाहणं अत्यंत महत्वाचं असणार आहे.
कारण याआधी अशोक चव्हाण यांनी पक्ष सोडल्यानंतर ते भाजपमध्ये गेले आणि भाजपकडून त्यांना राज्यसभेची उमेदवारी मिळाली. त्यामुळे आता बसवराज पाटील यांना सुद्धा लोकसभेसाठी ते इच्छुक असताना त्यांना सुद्धा इथून उमेदवारी मिळणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. खरं तर महाराष्ट्रातल्या काँग्रेसमधल्या अनेक दिग्गज नेत्यांनी या दरम्यानच्या काळात काँग्रेसला रामराम ठोकलेला आहे. त्यामध्ये milind deora असतील किंवा baba siddique असतील, अशोक चव्हाण असतील आणि त्यानंतर आता बसवराज पाटील यांचा सुद्धा नंबर लागलेला आहे. आगामी निवडणुकांच्या दृष्टीनं काँग्रेससाठी ही एक मोठी धक्कादायक बाब मानली जाते आणि अशोक चव्हाण यांनी यामध्ये भाजपमध्ये पक्षप्रवेश केला, milind deora यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत पक्षप्रवेश केला आणि या दोन्ही नेत्यांना राज्यसभेची उमेदवारी मिळालेली आहे. तर baba siddique यांनी सुद्धा राष्ट्रवादीच्या अजित पवार गटामध्ये पक्षप्रवेश केलेला आहे आणि आता बसवराज पाटील यांनी सुद्धा काँग्रेस सोडलेली आहे, ते भाजपमध्ये पक्षप्रवेश करतील. त्यामुळे भाजपकडून त्यांना कोणती संधी, नवी संधी दिली जाणार का, नवीन जबाबदारी मिळणार का, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.